सातत्याने दोन हजार बारा सालापासूनच्या दुष्काळामुळे जो शेतकरी कर्जात बुडाला आहे थकीत आहे पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाहीये कर्ज भरू शकत नाहीये अशा शेतकऱ्याला कर्जमाफी देण्याच्या संदर्भात मागणी होत होती सभागृहामध्ये देखील शासनाच्या वतीनं आम्ही आश्वासन दिलं होतं की जे अडचणीतले शेतकरी आहेत त्यांना आम्ही मदत करू त्यांची कर्जमाफी करू त्यानुसार विविध घटकांची चर्चा देखील आमची सुरू होती मध्यंतरीच्या काळामध्ये काही आंदोलनं देखील झाली त्या आंदोलकांना देखील आम्ही अतिशय स्पष्टपणे सांगितलं की राज्य सरकार सकारात्मक आहे आणि चर्चेला तयार आहे एक मंत्री गटाची उच्च उच्चाधिकार समिती देखील आम्ही तयार केली होती ज्यांनी शेतकऱ्यांची जी काही सुकाणू समिती होती त्या समितीशी देखील विविध चर्चा केल्या मग राजू शेट्टी असतील भाई जयंत पाटील असतील रघुनाथ दादा असतील बच्चू कडू असतील धनंजय जाधव असतील दुर्डे असतील जे जे काही सुकाणू समितीचे सगळ्यांची नावं मी घेत नाही पण त्या सगळ्या लोकांची विविध चर्चा या ठिकाणी झाल्या काही मुद्द्यांवर एकमत झालं काही मुद्द्यांवर होऊ शकलं नाही आणि त्यानंतर मी स्वतः देखील गेल्या दोन तीन दिवसामध्ये विविध लोकांशी चर्चा केल्या दादांनी आणि समितीनी चर्चा केल्या विविध राजकीय के पक्षांची चर्चा केली मग काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल या सगळ्या पक्षांशी आम्ही चर्चा केली मी स्वतः श्री राजू शेट्टी यांच्याशी चर्चा केली राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्री शरद पवार साहेब यांच्याशी चर्चा केली आणि आम्ही त्यानंतर सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेजी यांच्याशी देखील अतिशय सविस्तर चर्चा केली आणि या चर्चेच्या अंती राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला हा जो निर्णय घेतलेला आहे मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की राज्य सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेताय आणि माझा दावा आहे की राज्याच्या देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेतला जातो आहे काही पार्श्वभूमी आपल्यासमोर मला ठेवण्याची इच्छा आहे की आपण अॅग्रिकल्चर हाऊसहोल्ड पर कॅपिटा कर्ज किती आहे हे जर देशामध्ये बघितलं म्हणजे घरटी कर्ज किती कृषीचं कृषी विभागामध्ये तर ते केरळमध्ये दोन लाख तेरा हजार रुपये आहे आंध्र प्रदेशात एक लाख तेवीस हजार रुपये पंजाबमध्ये एक लाख एकोणीस हजार रुपये तमिळनाडूत एक लाख पंधरा हजार नऊशे रुपये आहे कर्नाटकात सत्त्याण्णव हजार दोनशे रुपये आहे तेलंगणात त्र्याण्णव हजार पाचशे रुपये आहे हरियाणामध्ये एकोणऐंशी हजार रुपये आहे राजस्थानमध्ये सत्तर हजार रुपये आहे महाराष्ट्रात ते चौपन्न हजार रुपये चौपन्न हजार सातशे रुपये म्हणजे हे मी याकरता सांगतोय की जर आपण एकूण कर्जमाफीचा क्वांटम बघितला तर त्यातनं आपल्या लक्षात येईल या सगळ्या राज्याच्या तुलनेत घरटी कर्ज हे महाराष्ट्रामध्ये कमी आहे या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राच्या दुप्पट जवळपास घरटी कर्ज हे हो त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे आणि आतापर्यंत ज्या काही कर्जमाफी झाल्या त्या कर्जमाफीच्या संदर्भातला देखील आढावा आम्ही घेतला तर आपण बघितलं तर केंद्र सरकारनं जी संपूर्ण देशाकरता कर्जमाफी केली होती ती बहात्तर हजार कोटीची होती पण नंतर ती कमी झाली आणि बावन्न हजार कोटीची झाली महाराष्ट्रामध्ये यापूर्वीची जी कर्जमाफी झाली होती ती सात हजार कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती तेलंगणाने पंधरा हजार कोटीची कर्जमाफी केली आहे आंध्रनी जवळपास वीस हजार कोटीची केली आहे पंजाबनी दहा हजार कोटी रुपयाची केली आहे कर्नाटकने आठ हजार कोटी रुपयाची केलेली आहे या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे जवळजवळ चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटनी त्याला मान्यता दिली आहे याच्यामध्ये दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आणि दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे नव्वद टक्के उरलेले जे सहा लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही ओटीएसची योजना आणतो ज्याच्यामध्ये दीड लाखाचं कॉन्ट्रिब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना ओटीएस करून घेता येईल त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत यासोबत ज्या शेतकऱ्यांचं कर्जाचं पुनर्गठन झालं ते एकतर थकीत झाले असतील तर पीक कर्जाच्या सवलतीत जातील मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये जे गेले आहेत ते त्याच्यामध्ये जातील कारण हे कर्ज माफ करत असताना पीक कर्जासोबत टर्म लोन ज्याला आपण म्हणतो मध्यम मुदतीचं कर्ज हे देखील आम्ही या ठिकाणी रद्द करतो माफ करतो त्याच्यामुळे पुनर्गठित थकीत जे आहेत किंवा मध्यम मुदतीत गेलेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी या कर्जमाफीचा उपयोग होणार आहे हा जर आपण हिशोब लावला तर एकूण चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा आहे आणि त्याचसोबत जे शेतकरी नियमित कर्ज भरतायत त्या शेतकऱ्यांचा देखील हा सवाल असणार आहे की आम्ही नियमित कर्ज भरलं हे आमचं चुकलं का आम्हाला प्रोत्साहन काही मिळणार आहे की नाही आणि म्हणून तोही निर्णय आम्ही घेतला आहे आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पण पंचवीस हजार कमाल मर्यादा इतकं आम्ही प्रोत्साहनपर अनुदान हे जमा करणार आहोत आणि आता जे शेतकरी तीस जूनपर्यंत कर्ज भरतील त्यांनी तर ते तेवढं कर्ज कमी भरलं तरी देखील त्यांना ते अनुदान थेट त्यांच्या खात्यामध्ये तात्काळ हे आम्ही देण्याची व्यवस्था करू किंवा बँकांची आम्ही त्या संदर्भात टायअप करून तेवढे पैशाची हमी राज्य सरकार घेईल त्यामुळे आपण जर विचार केला तर एकूण राज्यातल्या एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौतीस हजार कोटी रुपयाची मदत या माध्यमातन होते अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे मला याची कल्पना आहे की या निर्णयाचा मोठा बोजा हा राज्य सरकारवर पडणार आहे प्रसंगी आम्हाला काही कामं कमी करावी लागतील पण अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करायचा निर्णय घेतल्यामुळे त्या निर्णयाच्या पाठीशी मंत्रिमंडळ अतिशय ठामपणे उभं आहे हे, हे करत असताना साहजिकच हा पैसा कुठनं उभा राहील असाही प्रश्न आपल्या माध्यमातून येणार आहे ज्या प्रकारे आंध्रनी किंवा तेलंगणाने बँकांशी टायप करून सरकारने त्याचे हप्ते पाडून घेतले तशाच प्रकारे आम्ही देखील बँकांशी टायप करून त्याचे हप्ते पाडून घेणार आहोत थोडं इंटरेस्ट बर्डन येईल पण राज्याची एकूण आर्थिक क्षमता बघता एवढे पैसे एका वर्षात राज्य काही भरू शकत नाही त्यामुळे शेतकऱ्याला जरी आम्ही मोकळं करत असलो तरी राज्य संदर्भात बँकांशी चर्चा करून त्याचे योग्य हप्ते पाळून आणि त्या माध्यमातून हे पैसे परत करण्याचं काम करेल मला असं वाटतं की एक चांगला निर्णय या ठिकाणी झालेला आहे मी सर्व पक्षाच्या नेत्यांचे मनपूर्वक आभार मानतो विशेषत्वाने भारतीय जनता पक्षाचे नेते असतील शिवसेनेचे माननीय उद्धवजी ठाकरे असतील त्यांचे विशेषत्वाने मी आभार मानतो भारतीय किसान संघ यांनी देखील अतिशय मोलाची मदत याच्यामध्ये आम्हाला केली त्यांचे मी आभार मानतो आणि ते मानत असताना निश्चितच मी हा विश्वास व्यक्त करतो की ज्या प्रकारची चर्चा आमची विविध पक्षांची झाली आहे किंवा काल ज्या प्रकारे शरद पवार साहेबांची चर्चा झाली आहे सर्व पक्ष याचं स्वागत करतील काल अशोक चव्हाणांची देखील चर्चा चंद्रकांत दादांनी केलेली आहे त्यामुळे सर्व पक्ष याचं स्वागत करतील आणि काही बाबी यातल्या एखाद वेळेस जर राहून गेल्या तर त्याचा भविष्यातही विचार करता येईल पण आता याच्यापेक्षा मोठा बोजा हा राज्य सरकार उचलू शकण्याच्या क्षमतेत नाही हाही खूप मोठा बोजा आहे आणि पुन्हा एकदा सांगतो की देशाच्या इतिहासातील सर्वात मोठी कर्जमाफी ही आज महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी केली आहे या योजनेचं नाव हे छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजना अशा प्रकारे ठेवण्यात आलेला आहे महाराष्ट्र सरकारने एक ऐतिहासिक निर्णय लिया है और महाराष्ट्र के किसानों का कर्जा माफ करने का निर्णय लिया है साथ ही में जो रेगुलर भरने वाले किसान हैं जिन्होंने कर्जा समय पर चुकता किया है या चुकता कर रहे हैं ऐसे किसानों को भी प्रोत्साहन के रूप में अनुदान देने का निर्णय महाराष्ट्र सरकार ने लिया है छत्रपति शिवाजी महाराज कृषि सम्मान योजना के नाम से यह योजना तैयार की गई है कुल मिलाकर नवासी लाख किसानों को 89 लाख किसानों को इसमें चौंतीस हजार करोड़ का फायदा होगा अपने आप में ये बहुत बड़ी योजना है जिसमें डेढ़ लाख तक जिनका कर्जा है वो पूरा कर्जा हम माफ कर रहे हैं जो बचे हुए किसान हैं ओवरड्यू उनके लिए डेढ़ लाख तक की ओटीएस की योजना हमने लाई है और जो नियमित रूप से भरने वाले किसान हैं उनको भी 25 परसेंट या अधिकतम पच्चीस हजार तक अनुदान के रूप में देने का फैसला राज्य सरकार ने किया है और देश की सबसे बड़ी किसानों को मदद की योजना आज महाराष्ट्र सरकारने घोषित की केली तीस जून दोन हजार सोळा ही याची कट ऑफ डेट राहील कारण त्याच्यानंतरचं लोन ओव्हरड्यू नाही आहे ओव्हरड्यू लोन हे तीस जून दोन हजार सोळाचं आहे त्याच्यानंतरचं लोन ओव्हरड्यू नाही आणि जे काही ड्राऊट आहे म्हणजे दुष्काळ आहे त्या दुष्काळाची वर्ष ही बारा तेरा तेरा चौदा चौदा पंधरा पंधरा सोळा आहे जी दोन हजार आठ साली कर्जमाफी झाली होती त्याची ही डेट ही तीस जून दोन हजार सातच होती देशात इतर ठिकाणी देखील जी कर्जमाफी झालेली आहे कोणीही प्रॉस्पेक्टिव्ह कर्जमाफी देत नाही कर्जमाफी म्हणजे पुढच्या वर्षीची कर्जमाफी जे संपायचंच आहे त्याची कर्जमाफी ही दिली जाऊ शकत नाही पण याचा फायदा सगळ्यांनाच होतो आहे त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात हा फायदा मिळणार त्याच्यामध्ये हो बदल केलाय का जीआर मधल्या निकषांमध्ये बदल केलाय म्हणजे ते अतिशय सुटसुटीत केले आहेत आता आणि याच्यामध्ये जे आजी माजी मंत्री विधानसभा सदस्य विधान परिषद सदस्य जिल्हा परिषद आणि महानगरपालिका सदस्य यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही केंद्र आणि राज्य शासनाचे जे कर्मचारी आहेत किंवा केंद्र आणि राज्य शासनाकडनं अनुदान प्राप्त करणारे जे आहेत त्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाही क्लास फोर वगळलेला आहे जे व्यापारी किंवा नोंदित अशा प्रकारचे पुरवठादार आहेत ज्यांना वॅटचं रजिस्ट्रेशन किंवा व्हॅटच्या रजिस्ट्रेशनला जे पात्र आहे म्हणजे दहा लाखापेक्षा जास्त उलाढ आलाय त्यांना देखील यातनं सोडण्यात आलेलं आहे आणि इन्कम टॅक्स पे म्हणजे ज्यांचं कृषीपेक्षा वेगळं टॅक्सेबल इन्कम आहे जे इन्कम टॅक्स भरतात अशा लोकांना वगळलेलं आहे बाकी सगळ्या कंडिशन्स काढून टाकले आता आता फक्त शेतकऱ्यांचं समाधान होईल अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतलाय राजकीय पक्षांशी चर्चा केलेली आहे याही नंतर काही लोकांना फक्त आंदोलन चालवण्यात इंटरेस्ट असेल तर कदाचित ते चालवतीलही पण शेतकरी त्यांना साथ देतील असं मला बिलकुल वाटत नाही आणि राज्य सरकारने इतका मोठा निर्णय घेतल्यानंतर मला तर असं वाटतं की आता याला कुठलंही राजकीय स्वरूप न देता सर्वांनी या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे या निर्णयाच्या अंमलबजावणी करता मदत केली पाहिजे देखिये हमने इसके बारे में विचार किया है इतना बड़ा लोन वेवर करने के बाद निश्चित रूप से राज्य के फाइनेंसेस के ऊपर प्रेशर आएगा हमने उसका भी विचार किया है उससे फाइनेंशियल स्थिति के ऊपर जो असर होगा उससे कुछ चीजों के ऊपर हमको कंट्रोल लाना पड़ेगा उसका भी विचार हमने किया है और मूल रूप से इसको बैंकों के साथ चर्चा करके एक रीपेमेंट का शेड्यूल हम बैंकों से ले सरकार इसका भी प्रयास हम करेंगे ये इससे पहले आंध्र प्रदेश और तेलंगाना में हो चुका है तो उसी प्रकार से हम भी बैंकों के साथ टाइप करके एक रीशेड्यूल एक पेमेंट का शेड्यूल लेंगे याच्याकरता पैसे आणण्याकरता ज्या ज्या काही योजना आहेत त्या योजना आम्ही करणार आहोत फिजिकल डिसिप्लिनच्या दृष्टीनं काही कठोर निर्णय घ्यावे लागतील ते निर्णय देखील आम्ही घेणार आहोत आणि त्याचसोबत थोडासा बँकांकडनं इंटरेस्टचा बोजा स्वीकारून देखील याला फॅक्टर करून शेड्यूल कसे कर शे करता येईल याचाही प्रयत्न आम्ही करणार आहोत मी हे आधीच कबूल केलेलं आहे की एवढी मोठी कर्जमाफी केल्यानंतर निश्चित काही ना काही परिणाम तर त्याचा फायनान्सेसवर होईल त्यामुळे डेफिसिटवर काही ना काही परिणाम होईल पण हे डेफिसिट कमीत कमी कसं ठेवता येईल हाही निर्णय आम्ही करणार आहोत एक गोष्ट अजून मला सांगितली पाहिजे की राज्य सरकारने आपल्याला कल्पना आहे की दुधाचा भाव देखील शेतकऱ्यांकरता तीन रुपयाने वाढवण्याचा निर्णय यापूर्वीच घोषित केलेला आहे आणि आज आमच्या सर्व मंत्री आणि आमदारांनी एक महिन्याचा पगार हा या कर्जमाफी करता देण्याचा निर्णय घेतला आहे दॅट इज अ डिफरंट थिंग इट्स नॉट रिलेटेड टू दिस लाखापर्यंत

छत्तीस लाख ती आहेच आणि त्याचसोबत त्याच्यामध्ये रूपांतरित जे कर्ज आहे जे परत याच्यामध्ये येणार आहे त्याचा सगळा हिशोब लावूनच मी सांगितलेला आहे की चाळीस लाख शेतकऱ्यांचा सात बारा हा आम्ही कोरा करणार आहोत ते आता बघू त्याचा कमीत कमी इम्पॅक्ट कसा येईल हे बघू पण आता हे तर नॅचरल आहे ना की एवढं मोठं जर पैसा हा कर्जमाफीला द्यायचा असेल तर कुठला तरी तो पैसा आणावा लागेल सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भातली समिती काम करते आहे ती समिती योग्य वेळी निर्णय करते स्वामीनाथन समितीच्या ज्या शिफारसी आहेत मुळात या सगळ्या शिफारसी युपीएचं शासन असतानाच त्या काळात आलेल्या आहेत दोन हजार पाच साली दोन हजार सहा साली त्यावेळेच्या शासनानं त्या संदर्भात एक समितीत एक शेती नीती तयार केली होती त्या शेतकरी नीतीच्या अंतर्गत त्यांनी त्यातल्या ते बहुतांश शिफारसी स्वीकारल्या काही शिफारसी स्वीकारलेल्या नाहीत आता हमी भावाच्या संदर्भातल्या शिफारसीच्या संदर्भात सातत्याने चर्चा होते आम्ही केंद्र सरकारशी त्याही संदर्भात चर्चा करणार आहोत आणि हा हमीभाव कशा प्रकारे शेतकऱ्याला मिळेल या संदर्भात जास्तीत जास्त मेकॅनिझम हे कसं तयार करता येईल संदर्भात केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून प्रयत्न करू यासोबत एक गोष्ट अजून मला सांगितली पाहिजे की कर्जमाफी केल्यानंतर शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होणार नाही याकरताही आपल्याला कारवाई करावी लागेल आणि त्याकरता गुंतवणूकही आपल्याला करावी लागेल कितीही कन्स्टंट आले तरी शेती क्षेत्रातली गुंतवणूक आम्ही वाढवणारच आहोत ती आम्ही कमी होऊ देणार नाही त्याच्याकरता डेफिसिट वाढलं तरी चालेल पण शेती क्षेत्रातली कॅपिटल गुंतवणूक ही वाढवण्याचाच प्रयत्न राज्य सरकार करेल मागच्या कर्जमाफीमध्ये जे जे काही घोटाळे झाले ते सीएजीच्या रिपोर्टमध्ये आले आहेत आत्ता कर्जमाफी करताना त्या सगळे घोटाळे होणार नाही याच्या प्रिकॉशन्स या आम्ही घेतलेल्या आहेत काही सोसायट्या बँका मागच्या कर्जमाफीत आपण बघितलं की कशा प्रकारे त्यांनी त्याचा मिसयूज केला तो होणार नाही याकरता देखील आपण याच्यामध्ये दे काळजी घेतलेली आहे त्यामुळे प्रयत्न आमचा असा असणार आहे की अतिशय स्ट्रिक्ट मॉनिटरिंग करून या ठिकाणी ज्या काही बँका असतील त्यांच्यावर देखील योग्य प्रकारे लक्ष ठेवून या कर्जमाफीत घोटाळे होऊ नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करू ठीक